धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या जिल्हा विशेष शाखेकडून हर घर तिरंगा परिपत्रकाचा विसार. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे, धुळे. केंद्र शासनाच्या अभियानाअंतर्गत देशभरात उत्साहात साजऱ्या होणाऱ्या हर घर तिरंगा उपक्रमाचा तिसरा टप्पा 13 ऑगस्टपासून सुरू झाला. शासनाच्या आदेशानुसार 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय आणि नागरिकांनी राष्ट्रध्वज फडकवणे अनिवार्य होते. धुळेतील अनेक शाळा आणि महाविद्यालयांनी तिरंगा रॅली आयोजित केली. मात्र आश्चर्य म्हणजे धुळे शहरातील देवपूर पूर्व पोलीस ठाण्यात 16 ऑगस्ट रोजी ध्वजारोहणच झालं नाही. यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. राष्ट्रीय भावना जागृत करण्याच्या उद्देशाने राबवल्या जाणाऱ्या या उपक्रमाबाबत पोलीस विभागाच्या कार्यालयातून झालेलं हे दुर्लक्ष प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उभं करत आहे.